लाटेनगर हिरावाडी नाशिक येथे डॉक्टर खरे हॉस्पिटल जॉईंट रिप्लेसमेंट अँड मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटल सेंटरचा भव्य उद्घाटन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलाय डॉक्टर खरे हे रुग्णांच्या आरोग्य सेवेसाठी नाशिक सारख्या शहरात वैद्यकीय दर्जेदार सेवा पुरविण्याचा मानस घेऊन आता त्यांनी आपल्या हॉस्पिटलचा भव्य उद्घाटन सोहळा केलाय डॉक्टर खरे हॉस्पिटलमध्ये आधुनिक तंत्रज्ञान आणि उच्च प्रतीच्या सेवा उपलब्ध करून देण्यासाठी प्लॉट नंबर पाच लाटेनगर कमलनगर खरे जॉईंट रिप्लेसमेंट अँड मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन करण्यात आले डॉक्टर खरे हॉस्पिटलमध्ये विविध क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध आहेत यामध्ये कार्डिओलॉजिस्ट न्यूरोलॉजिस्ट नेफ्रोलॉजी गॅस्ट्रो एन्ट्रॉलॉजी जनरल सर्जरी डेंटल आणि अन्य विविध विभागांचाही समावेश आहे रुग्णांना एकच हॉस्पिटलमध्ये विविध आजारांवरील वैद्यकीय सुविधा मिळणार असून डॉक्टर खरेड हॉस्पिटलमध्ये मेडिक्लेम तसेच विविध सरकारी योजनाही लागू करण्यात येणार आहेत त्यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांनाही दर्जेदार वैद्यकीय सेवा उपलब्ध होणार आहे डॉक्टर खरे जॉईंट रिप्लेसमेंट अँड मल्टी स्पेशलिटी सेंटर हे नाशिक मधील आरोग्य क्षेत्रासाठी एक महत्त्वपूर्ण योगदान ठरणार आहे रुग्णसेवेला प्रथम प्राधान्य देणार असल्याची माहिती डॉक्टर खरे हॉस्पिटलचे संचालक यांनी दिली डॉक्टर खरे जॉईंट रिप्लेसमेंट आणि मल्टी हॉस्पिटलचं उद्घाटन आज या ठिकाणी संपन्न होत आहे काय सांगा नमस्कार नाशिककर मी डॉक्टर अरुण खरे आँ... न पंचवटी हिरावडी नाशिक येथे तीस बेडचं सुसज्ज असं जॉईंट रिप्लेसमेंट सेंटर व मल्टीस्पेशालिटी सेंटर आपण चालू करत आहो नाशिकमध्ये मागील दहा ते बारा वर्षापासून प्रॅक्टिस करत असताना एक सुसज्ज असं हॉस्पिटल व वेल इक्विप्ड हॉस्पिटल विथ दोन मोठे ऑपरेशन थिएटर मॉड्युलर ऑपरेशन थिएटर जिथे आपण जॉईंट रिप्लेसमेंट गुडघे संध्यारोपण किंवा खोबा प्रत्यारोपांची शस्त्रक्रिया करू शकतो तसंच दुर्बिनीतनं ऑपरेशन आपण करू शकतो असं आपण सुसज्ज हॉस्पिटल असं उभं केलेलं आहे आपल्याकडे सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा ऑलरेडी उपलब्ध आहेत सर्व नाशिक मी आवाहन करतो की त्यांनी जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीसाठी डॉक्टर खरे हॉस्पिटलचा नक्की पर्याय निवडावा डॉक्टर खरे मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल उघडण्यामागची नेमकी प्रेरणा काय होती ब मी बऱ्याच ठिकाणी कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये पण काम केलेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी महागड्या ठिकाणी पुणे मुंबईत पण मी रुग्णांना सेवा दिलेली आहे त्या दृष्टीने जर विचार केला तर एक परवडणारी अशी सुविधा आपल्याला नाशिकमध्ये अवेलेबल व्हावी या दृष्टीनं मी नाशिकचाच भूमिपुत्र असल्याने माझ्या डोक्यात अशी कल्पना आली की आपण आपल्या लेवललाच आपण कमी खर्चामध्ये उत्तम ते उत्तम सुविधा रुग्णांना द्यावी जेणेकरून सर्वांना रुग्णसेवेचा लाभ मिळेल जॉईंट रिप्लेसमेंट म्हटलं तर रोबोटिक पद्धतीने देखील आपण आता बघतो आपल्याकडे कुठल्या प्रकारे उपचार होणार आहे सध्या आता सुरुवातीला जसा मी फेलोशिप करून आलेला आहे त्या दृष्टीने जर विचार केला तर आता सध्या आपण मॅन्युअलीच आपण नी रिप्लेसमेंट आणि हिप रिप्लेसमेंट करणार आहोत आ, नियर फ्युचरमध्ये आपण लवकरच रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंटचा पण पर्याय उपलब्ध करणार आहोत आपल्या हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये कुठल्या कुठल्या तज्ञ तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध असणार आपल्याकडे फुल टाइम सर्जन डॉक्टर हेमराज दळवी इंटेन्सिव्ह केअरसाठी उपलब्ध असतील आपल्याकडे दहा बेडचं सुसज्ज आय सी यू आपण उपलब्ध करणार आहे त्यात आपण डायबिटीज केअर मेंदूसाठी शस्त्रक्रिया मणक्यांची शस्त्रक्रिया अशा सर्व प्रकारचे गायनेकोलॉजिस्ट असं सर्व प्रकारचे सुविधा आपण उपलब्ध करणार आहोत मी हर्षदा खरे खरे हॉस्पिटल मल्टीस्पेशलिस्ट तर्फे आपल्या सगळ्यांचा आभार मानते की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज आमच्या हॉस्पिटलचे उद्घाटन पार पडत आहे आपण सर्वांनी आपले आशीर्वाद आमच्यावर असेच कायम ठेवावे यापुढे खरे हॉस्पिटल आपल्या सेवेमध्ये रुजू होत आहे थँक त्याला नाहीये त्यांचा जो एक पेशंटकडे बघण्याचा व्ह्यू आहे तो अतिशय कोऑपरेटिव्ह आहे आणि ते फक्त पेशंट म्हणून बघत नाही तर हे आपले एक फॅमिली मेंबर आहे अशा दृष्टिकोनातून ते सगळ्यांना सहकार्य करतात आणि सगळ्यांना मार्गदर्शन पण करतात आणि त्यामुळे आमच्या अनेक जणांचे आजार जे आहेत आर्थिपेडिकच्या संदर्भात असतील किंवा इतर बाबतीत त्यांनी सुचवलेल्या डॉक्टरांची नावं असतील आता मॅडमला आमच्या डायबिटीस आहे बीपी आहे त्या संदर्भात पण डॉक्टरांनी आम्हाला योग्य बारश्सी केलंय योग्य डॉक्टरांकडे पाठवलेलं आहे आणि त्याच्यामुळे अनेक प्रकारे डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या सगळ्यांचे आरोग्य अतिशय उत्तम राहिलेले आहेत आणि भविष्यातही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं आरोग्य कायम उत्तमच राहील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि उत्तरोत्तर डॉक्टरांची प्रगती हो सदिच्छा त्यांच्या डॉक्टर शिवाजी सोनवणे डॉक्टर खरे सरांच्या बरोबर आम्ही एसला होतो आम्ही सर्व ऑर्थोपेडिक सर्जनकडनं सर्व बी जे मेडिकल आणि ससूनच्या सर्व डॉक्टरांकडनं डॉक्टर अरुण खरे सरांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा खरंतर ग्रामीण भागातनं जेव्हा एखादा रुग्ण शहराकडे येतो ये त्यावेळेस त्याला खरं प्रश्न पडतो की मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये कशी सर्व्हिस घ्यायची प्रायव्हेट हॉस्पिटल डॉक्टर अरुण खरे सरांनी या ठिकाणी सुरुवात करून या ठिकाणी जॉईंट रिप्लेसमेंटसारखी मेजर सर्जरी सुरुवात करून कमीत कमी पैशामध्ये चांगल्या दर्जाची ही रुग्ण सुविधा आजच्या गुढीपाडव्याच्या निमित्तानं सुरू केल्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि खरोखरच सर्व पंचकृषीतील लोकांचं अभिनंदन करतो थँक्यू नमस्ते मी डॉक्टर भडराव आय पी इंडियन अकॅडमी ऑफ एक नाशिक ब्रांचचा मी अध्यक्ष आहे इथे मी खरे हॉस्पिटल आता व्हिजिट केल्यानंतर आणि ते बघितल्यानंतर एक प्रसन्न असं एक वाटलं कारण की हे पंचवटी ह्या जागेमध्ये म्हणजे एरियामध्ये जर बघितलं तर अशा हॉस्पिटल हॉस्पिटलची खूप गरज होती आणि एक मॉड्युलर ओ टी एक जॉईंट रिप्लेसमेंट सेंटर प्लस एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या ज्या गोष्टी आहेत त्यांनी इथे अवेलेबल करण्याचा प्रयत्न केला आहेत आणि ते अजून हळूहळू अपडेट करून आणि एक कॉर्पोरेट लेवलच्या सर्व्हिसेस त्यांनी एक कमी किमतीमध्ये देऊ शकता असे एक त्यांचं त्यांचं मनोगत मी बघितल्यानंतर मला असं वाटलं की हे खरंच आज काळाची गरज आहे आणि त्या माझ्या माझ्याकडून डॉक्टर खरे हॉस्पिटलसाठी शुभेच्छा विजय मेडिकल कॉलेज पुणे येतो सर सरांचे कलिगच आहेत हे मला सिनियर आहेत मी नाशिकमध्ये जेव्हा प्रॅक्टिस करायला आलो त्यावेळेला सर uh, ऑलरेडी मध्ये प्रॅक्टिस करत असताना आमची भेट झाल्यानंतर करायला आलेले असं न बघता आपला सहकार्य आहे असं त्यांनी जी वागणूक दिली आणि कुठल्याही पेशंट बद्दल डिस्कशन करणं असो कुठल्याही पेशंटच्या ट्रीटमेंट बद्दल चर्चा करणं असो हे जे काही सगळा सपोर्ट सरांनी दिला तर या सगळ्यांमध्ये त्यांची मनोवृत्ती आपल्याला दिसून येते की एकमेकांशी स्पर्धा न करता एकमेकांना सोबत घेऊन आणि सगळ्यांशी सहकार्याने वागून ते काम करताय आज त्यांचं हे जे काही हॉस्पिटल सुरू होत आहे त्याबद्दल शुभेच्छा देतो आणि पुढील नमस्कार मी डॉक्टर निलेश जेजूरकर मानसोपचार तज्ज्ञ आणि आज आमचे मित्र डॉक्टर अरुण खरे अस्थिरोग तज्ज्ञ यांच्या या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी आम्ही सर्व जमलेला आहोत हिरावाडी परिसरामध्ये गोकुळधामच्या अगदी समोर आपल्या या सर्व परिसरातील लोकांसाठी हे अतिशय सुसज्ज अद्ययावत आणि निष्णत डॉक्टरांची सेवा उपलब्ध असलेलं डॉक्टर खरे हॉस्पिटल उपलब्ध झालेलं आहे आणि माझ्या मित्राची ही सगळी प्रगती बघून मला खूप आनंद होतो आहे आणि मी त्याला शुभेच्छा देतो या परिसरातील जे काही रुग्ण या हॉस्पिटलमध्ये येतील त्या सर्वांना तो योग्य उपचार तर देणारच आहे पण आपल्या सर्वांच्या आरोग्यदायी आयुष्यासाठी माझा मित्र अरुण हा सदैव आपल्या सेवेमध्ये उपलब्ध आहे आपणही या सगळ्या सेवेचा लाभ घ्या आणि एक खूप छान आरोग्य आयुष्य जगा अशी मी आपल्या सर्वांना आणि माझ्या मित्र नंबर लाटेनगर कमलनगर पंचवटी नाशिक येथे खरे रिप्लेसमेंट हॉस्पिटलचा भव्य उद्घाटन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला यावेळी हॉस्पिटल व्यवस्थापनाकडून आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला तर आलेल्या मान्यवरांनीही डॉक्टर खरे हॉस्पिटलच्या भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजसाठी मोहन सहाणे पंचवटी नाशिक